श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला पंच्याहत्तरावा सर्ग वाचूया. कौसल्येच्या समोर भरताचे शपथ घेणे. पुष्कळ वेळ गेल्यावर सावध होऊन भरत उठला. अश्रूंनी भरलेल्या नेत्रांनी दीन होऊन बसलेल्या आपल्या मातेकडे पाहून मंत्र्यांच्या समुदायात तिची निंदा करताना तो म्हणाला, मंत्रीवर, मी राज्याची इच्छा करीत नाही. यासंबंधी मी कधी मातेबरोबर चर्चाही केलेली नाही. महाराजांनी ज्या अभिषेकाचा निश्चय केला होता त्याचं फल मला मिळणार नाही, कारण मी त्यावेळी शत्रुघ्नाबरोबर दूर देशात होतो. महात्मा श्रीरामांचा वनवास, सीता व लक्ष्मण यांचे निर्वसन याचं मला ज्ञान नाही. हे सर्व केव्हा घडलं? महात्मा भरत जेव्हा अशा रीतीने आपल्या मातेस टोचून बोलत होता त्याच वेळी त्याचा आवाज ऐकून कौसल्येने सुमित्रेस म्हटले, क्रूर कर्म करणाऱ्या कैकईचा पुत्र भरत आलेला आहे. तो मोठा दूरदर्शी आहे, म्हणून मी त्याला पाहू इच्छिते. सुमित्रेला असे म्हणून उदास मुखाची, दुर्बल आणि अचेत बनलेली कौसल्या भरत जेथे होता त्या स्थानी कापत कापत निघाली. त्याचवेळी तिच्याकडून राजकुमार भरतही शत्रुघ्नास बरोबर घेऊन त्याच मार्गाने निघाला होता. तो मार्ग कौसल्येच्या भवनाकडे जाणारा होता. त्यानंतर शत्रुघ्न व भरत यांनी दुरूनच पाहिले की माता कौसल्या दुःखाने व्याकुळ व अचेत बनून पृथ्वीवर पडलेली आहे. हे पाहून त्यांना मोठेच दुःख झाले. तो धावतच गेला व तिच्या मांडीवर डोके ठेवून स्पंदून स्पंदून रडू लागला. आर्या मनस्विनी कौसल्याही दुःखाने रडत होती आणि त्याला छातीशी धरून अत्यंत दुःखित होऊन ती भरताला म्हणाली, पुत्रा, तुला राज्याची इच्छा आहे ना? तर हे निष्कंटक राज्य आता तुला प्राप्त झालं आहे. परंतु खेद याचाच वाटतो की कैकईनं त्वरा करून मोठं क्रूर कर्म केलं आणि त्याला प्राप्त करून घेतलं आहे. क्रूरतापूर्ण दृष्टी असणारी कैकई यात कोणता लाभ पाहते हे काही समजत नाही. तिच्या माझ्या पुत्राला वल्कल धारण करवून वनात पाठविलं. तिचं ती त्याला वनवासी केलं आहे. आता वाटल्यास कैकईनं मलाही त्वरेनं त्या स्थानावर पाठवावं. तिथं यावेळी सुवर्णमयी नाभीनं सुशोभित असा माझा महायशस्वी पुत्र श्रीराम आहे. अथवा सुमित्रेस बरोबर घेऊन आणि अग्निहोत्रास पुढं करून मी स्वतःच सुखपूर्वक त्या स्थानास प्रस्थान करीन. तिथं श्रीराम निवास करीत असतात. अथवा तू स्वतःच आपल्या इच्छेस अनुसरून आता मला त्या स्थानी पोचवीव.
तिथं माझे पुत्र पुरुषसिंह श्रीराम तप तप करीत असतात. हे धन धान्यानं संपन्न आणि हत्ती, घोडे, रथ यांनी भरलेलं विस्तृत व पूर्ण राज्य कैकेयीनं तुला दिलेलं आहे. या प्रकारे अनेक कठोर शब्द बोलून जेव्हा कौसल्येने निरपराध भरताची निर्भर्त्सना केली तेव्हा त्याला मोठीच पीडा झाली. जणू एखाद्या व्रणात सुई टोचली गेली होती आणि तो कौसल्येच्या चरणावर पडला. त्यावेळी त्याचे चित्तही भीतियुक्त होते. वारंवार विलाप करणाऱ्या त्याला तो अचेत झाला. थोड्या वेळाने तो पुन्हा सावध झाला तेव्हा भरताने आपले अनेक प्रकारच्या शोकांनी घेरलेल्या व वरीलप्रमाणे विलाप करणाऱ्या माता कौसल्येस पाहून हात जोडून म्हटले, आर्ये, हे जे सर्व काही घडलं आहे त्याची मला मुळीच माहिती नाही. मी सर्वथा निरपराध आहे. असं असताना तू मला का दोष देतेस? रघुनाथावर माझं किती प्रेम आहे हे तर तू नीट जाणतेस. तिच्या अनुमतीनं सत्पुरुषात श्रेष्ठ सत्यप्रतिज्ञ आर्य श्रीराम वनात गेले. त्या पापिणीची बुद्धी कधी गुरूंनी शिकविलेल्या शास्त्रात सांगितलेल्या मार्गाचं अनुसरण करणारी नाही. जिच्या सल्ल्यानं मोठे बंधू श्रीरामांना वनवासास जावं लागलं ती अत्यंत पापी जातीची सेवक आहे. सूर्याकडे तिचं तोंड करून मलमूत्राचा त्याग करणंच अथवा झोपलेल्या गायीस लाथ मारण्याचं पाप तिला लागेल. जिच्या संमतीनं बंधू श्रीरामांनी वनात प्रस्थान केलं तिला सेवकाकडून मोठं काम करवून घेऊन त्याला उचित वेतन न देणाऱ्या स्वामीस लागणारं पाप भोगावं लागेल. जिच्या सांगण्यामुळे आर्य श्रीरामांना वनात पाठविलं गेलं तिला समस्त प्राण्यांचं पुत्राप्रमाणे पालन करणारा राजद्रोह करणाऱ्या लोकांना लागतं ते पाप प्राप्त होईल. जिच्या अनुमतीनं आर्य श्रीराम वनात गेले ती प्रजेपासून प्राप्तीचा सहवास भाग करवू कररूपाने घेऊनही तिचं रक्षण न करणाऱ्या राजाच्या पापाची धनी होईल. जिच्या सल्ल्यानं बंधू श्रीरामांना वनात जावं लागलं तिला यज्ञात कष्ट करणाऱ्या ऋत्विजांना दक्षिणा देण्याची प्रतिज्ञा करून नंतर ती न देणाऱ्यास जे पाप लागतं तेच प्राप्त होईल. हत्ती, घोडे आणि रथ यांनी भरलेल्या व शस्त्रास्त्रांच्या वर्षावानं व्याप्त अशा संग्रामात सत्पुरुषांच्या धर्माचं पालन न करणाऱ्या योद्ध्यांना जे पाप लागतं तेच जिच्या सांगण्यावरून आर्य श्रीरामांना वनात पाठविलं गेलं तिला लागेल. जिच्या सल्ल्यानं आर्य श्रीरामांना वनात प्रस्थान करावं लागलं ती दुष्टमा दुष्टात्मा बुद्धिमान गुरुच्याद्वारे यत्नपूर्वक प्राप्त केलेल्या शस्त्राचा सूक्ष्म विषय विसरून जाईल. जिच्या अनुमतीनं आर्य श्रीरामांचं वनवास गमन झालं ती व्यक्ती स्वतःस अनुस अनुरूप पत्नीस व पत्नीस न पाहून अग्निहोत्रादी धार्मिक कर्मांचं अनुष्ठान न करताच संतानहीन अवस्थेतच मरून जाईल. जिच्या संमतीनं माझे थोरले बंधू श्रीराम वनात गेले ती सदा दुःखी राहून आपल्या धर्मपत्नीपासून होणाऱ्या संतानाचं सुख मुख पाहू शकणार नाही. सर्व आयुष्य उपभोग घेतल्याविनाच ती मरून जाईल. राजा, स्त्री, बालक आणि वृद्ध यांचा वध केल्याचं अथवा मृ भृत्याचा त्याग केल्यानं जे पाप निर्माण होतं तेच त्या व्यक्तीस लागेल. जिच्या संमतीनं श्रीरामांचं वनगमन झालं आहे ती नेहमी लाह्या, मध, मांस, लोखंड, विष आदी निषिद्ध वस्तूंची विक्री करून मिळालेल्या धनाने आपल्या कुटुंबीजनांचं पालन करील. जिच्या हेतूनं श्रीराम वनात जाण्यासाठी विवश झाले ती व्यक्ती शत्रुपक्षास भय देणाऱ्या युद्धात पाठविताना मारली जाईल. जिच्या संमतीनं आर्य श्रीराम वनात गेले असतील ती व्यक्ती फाटलेले जुने पुराणे कपडे अंगावर चढवून हातात नरोटी घेऊन भीक मागत मरून जाईल. जिच्या संमतीनं आर्य श्रीरामांनी वनात पदार्पण केलं अशी व्यक्ती मलिन इंद्रियाची असून ब्राह्मणाच्यासाठी केलेल्या पूजेत विघ्न आणते, छोट्या वासरांच्या गायींचं दूध काढते. जिनं माझी श्रीरामांना वनवासास अनुमती दिली अशी व्यक्ती मूढ असून धर्मपत्नीस सोडून परस्त्रीचं सेवन करते, धर्मविषयक अनुरागाचा त्याग करते. पाण्यास दूषित करणाऱ्या आणि दुसऱ्यांना विष देणाऱ्या मनुष्यास पाप लागतं. हे सर्व पाप एकट्या अशाच व्यक्तीस लागेल की जिच्या अनुमतीनं श्रीरामांना वनात जावं लागलं. जिच्या संमतीनं आर्य श्रीरामांना वनागमन घडलं तिला पाणी असतानाही तहानेने व्याकुळ झाल्यास पाणी न देणाऱ्या माणसास जे पाप लागतं तेच अशा व्यक्तीस लागेल. जिच्या अनुमतीनं आर्य श्रीराम वनात गेले ती पापाची भागीदार होईल. परस्परात झगडणाऱ्या मनुष्यात कोणातरी एका मनुष्याचा पक्षपात करून मार्गात उभे राहून झगडा पाहणाऱ्या कलहप्रिय मनुष्यास लागणारं पाप अशा व्यक्तीस लागेल. अशा प्रकारे पती आणि पुत्र यांना मुकलेल्या कौसल्येस शपथ घेऊन आश्वासन देणाऱ्या राजकुमार भरत दुःखाने व्याकुळ होऊन पृथ्वीवर पडला. त्यावेळी दुष्कर शपथांनी आपली शुद्धी करणारा शोकसंतप्त व अचेत भरतास कौसल्येने म्हटलं, पुत्रा, तू अनेक शपथा घेऊन माझ्या प्राणांना पीडा देतोस, त्यामुळे माझं हे दुःख आणखीनच वाढवत आहे.
सत वत्सा, सौभाग्याची गोष्ट आहे ही अशी आहे की शुभ लक्षणांनी संपन्न असं तुझं चित्त धर्मापासून विचलित झालेलं नाही. तू सत्यप्रतिज्ञ आहेस, म्हणून तुला सत्पुरुषांचा लोक प्राप्त होईल. असे म्हणून कौसल्येने भ्रातृभ्र भ्रातृभक्त महाबाहू भरतास आपल्या मांडीवर घेतले आणि ती अत्यंत दुःखी होऊन गळ्यात गळा घालून स्पुंदून स्पुंदून रडू लागली. महात्मा भरतही दुःखाने आर्त होऊन विलाप करू लागला. त्याचे मन मोह व शोक यांच्या आवेगाने व्याकुळ झाले होते. पृथ्वीवर पडलेल्या भरताची विवेकबुद्धी नष्ट झाली होती. तो अचेत बनून विलाप करून दीर्घ श्वास वारंवार घेत होता. अशा शोकातच त्यांची रात्र निघून गेली. इथे पंच्याहत्तरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण शहात्तरावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.